नवीन वर्षासाठी स्पेशल मराठी उखाणा. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते हॅप्पी न्यू इयरच्या दिवशी. गजाननाची कृपा गुरूंचा आशीर्वाद, गजाननाची कृपा गुरूंचा आशीर्वाद, रावांचं नाव घेऊन करते नवीन वर्षाला सुरुवात. माहेरची निरंजन सासरची फुलवात, माहेरची निरंजन सासरची फुलवात, रावांचं नाव घेऊन करते नवीन वर्षाची आनंदाने सुरुवात. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचं नाव घेते हॅपी न्यू इयरच्या वेळी. सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, रावांचं नाव घेते सुरू झाली आहे नवीन वर्षाची वेळ.
Thank you. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा.